विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपणा सर्वांना कल्पना आहे की आपण सर्वजण लवकरच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या विद्यापीठ परीक्षेला सामोरे जाणार आहात. या परीक्षांना सामोरे जात असताना खास करून BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या इतर सर्व अभ्यासक्रमांच्या परीक्षार्थी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जे महत्त्वाचे तीन प्रश्न आहेत, त्या तीन प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. खूप विद्यार्थ्यांनी मला या प्रश्नांची वारंवार विचारणा केलेली आहे, त्यामुळे आज आपण पुन्हा एकदा या सर्व प्रश्नांची उत्तरे एका नवीन पद्धतीनं जाणून घेणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न असा होता की सर, आम्ही एका प्रश्नाचं उत्तर, 5 गुणांच्या प्रश्नाचं उत्तर एकाच पेजवर प्रभावीरित्या कसं लिहायचं आणि किती लिहायचं? त्याचबरोबर दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न असा होता की विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये नक्की मार्क्स कशाला असतात, म्हणजे अभ्यासाला असतात की सादरीकरणाला असतात? आणि तिसरा जो प्रश्न होता की एकाच प्रश्नाचं उत्तर जर का वेगवेगळं लिहिलं, किती वेगवेगळ्या पद्धतीनं लिहिता येतं आणि तर लिहिलं तर त्याला मार्क्स मिळतात का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ मुक्त विद्यापीठाचे जे जे विद्यार्थी असतील की ज्यांची 80 गुणांची प्रश्नपत्रिका आहे आणि त्या 80 गुणांच्या प्रश्नपत्रिकेमध्ये 5 गुणांचा प्रश्न आहे, मग ती 80 गुणांची असू देत किंवा काही NEP पॅटर्नचे जे विद्यार्थी त्यांचे देखील 5 गुणांचे जे प्रश्न असतील त्यासाठी सुद्धा हा आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. चला तर आपण जाणून घेऊया प्रत्यक्ष उदाहरणासह की MAR 549 संवाद कौशल्य नावाचा एक क्रेडिट कोर्सचा पेपर आहे, जो की अनेक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. हाच पेपरमधले विद्यापीठाच्या परीक्षेला आलेले प्रश्न घेतलेले आहेत मी. तर त्या प्रश्नाचं उत्तर आपण कसं लिहायचं ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सुरुवातीला जाणून घेतोय. यामध्ये तुम्हाला विचारलेलं आहे की तुमच्या विद्यार्थ्यांना वाचनासाठी प्रेरणा कशी द्याल. मी तुम्हाला पूर्वीच्या अनेक व्हिडिओमधून सांगितलेलं आहे की या परीक्षेमध्ये आपल्याला उत्तर लिहिण्यासाठी जागा खूप कमी असते, त्यामुळे आपण जी काही जागा मिळते त्या पेजचा खूप काटेकोरपणे जास्तीत जास्त उपयोग करून घेणं गरजेचं असतं. आता इथं उत्तर लिहिताना दिलं की वाचनामागील प्रेरणा, त्यामध्ये एकूण हा प्रश्न 5 गुणांचा आहे आणि 5 गुणांसाठी एका मुद्द्याला एक गुण, एक मुद्दा, त्याचं पुरेसं स्पष्टीकरण लिहिणं साधारणतः एक 5-6 ओळीमध्ये निश्चितपणे आपल्याला त्याला एक गुण मिळून जातो. तर या ठिकाणी वाचनाला प्रेरणा देण्यासाठी एकूण 5 घटक या विद्यार्थ्यांना लिहिलेले आहेत. त्यामध्ये पहिला घटक आहे तो वय, दुसरा आहे तो वातावरण, तिसरा आहे तो गरज, चौथा आहे तो स्पर्धा आणि पाचवा आहे तो आनंद. आता याच प्रश्नाच्या उत्तरामधून आपण एक जो शेवटचा प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर देखील जाणून घेऊया की मी तुम्हाला सांगितलं होतं की एकाच प्रश्नाचं उत्तर किती वेगवेगळ्या पद्धतीनं लिहिता येतं. विद्यार्थी मित्र हो, लक्षात घ्या, इथं पुस्तकामध्ये वाचनासाठी प्रेरणा देण्याचे 5च घटक जरी लिहिले असले तरी आपण याच्याही पेक्षा कितीतरी वेगळे घटक निश्चितपणे तयार करू शकतो, हे तुम्ही लक्षात घ्या. आता माझ्यासारखा एखादा विद्यार्थी वाचनासाठी प्रेरणा देण्याचे कुठले घटक करेल? 1, वाचनाचे महत्त्व पटवून देणे. 2, चांगल्या वाचनीय पुस्तकांची ओळख करून देणे. वाचनासाठी बक्षिसाची योजना करणे, चांगल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करणे. 4, ज्याला आपण म्हणूया की वाचनाभिव्यक्तीला संधी देणे, म्हणजे वाचनासाठीचं व्यासपीठ मिळवून देणे आणि बेस्ट रीडरसारखं अवॉर्ड देणे किंवा याच्यापेक्षा वेगळे. आता हे मी जे तुम्हाला 5 सांगितले, इथं तुम्ही जेवढे विद्यार्थी ऐकत आहात तेवढे विद्यार्थी आपापल्या पद्धतीनं वेगवेगळे 5 घटक करू शकतील आणि 5 मुद्दे केले की हमखासपणे तुम्हाला त्याचे 5 गुण मिळणार आहेत. लक्षात घ्या, म्हणजे पुस्तकामध्ये असतं तेच उत्तर लिहिलं पाहिजे असं काही नाही. आपण सुद्धा विचार करून किती वेगवेगळ्या पद्धतीनं उत्तर करू शकतो आणि आपल्याला फक्त 5 गुणांचं उत्तर लिहायचं आहे, त्यामुळं 5 मुद्दे आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीनं खूप छान पद्धतीने करू शकतो. हा एक उदाहरणादाखल प्रश्न सांगितला. आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. दुसरा प्रश्न आहे, लेखनाचे स्वयं अध्ययनातील महत्त्व स्पष्ट करा. पहिलं आपण सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे की प्रश्नाचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. उघडपणे काय विचारलेलं आहे की ज्याला आपण सेल्फ स्टडी म्हणतो त्या स्वयं अभ्यासातील लेखनाचं महत्त्व स्पष्ट करायचं आहे. आता त्यासाठी सुरुवातीला या उत्तर लिहिताना काय केलं आपण की लेखन कशाला म्हणायचं अगदी 1-2 ओळीमध्ये स्पष्ट करून सांगितलं आणि ते लेखनाचे महत्त्व स्पष्ट करण्यासाठीचे मुद्दे पहा कुठले सांगितले तर 1, माहिती सुसूत्रपणे स्मरणात ठेवण्यासाठी, 2, पुनरावलोकनासाठी, 3, विचारांना निश्चितता, विश्वासार्हता व स्पष्टता लाभण्यासाठी, माहिती दीर्घकाळ जतन करण्यासाठी, 5, माहिती मोठ्या प्रमाणावर व परिणामकारकरित्या प्रसारित करण्यासाठी, प्रदर्शनास सहाय्य करण्यासाठी, वेळ वाचवण्यासाठी, व्यवहार सुकर, नेटका व व्यक्तिगत जवळीकतेचा वाटण्यासाठी, उचित तार्किक अनुमान व निष्कर्षाप्रत पोहोचण्यासाठी, लेखनातील पुनरुक्ती व पाल्हाळ टाळण्यासाठी, आत्मविष्कार व स्वयंमूल्यमापनासाठी. अशा प्रकारे लेखनाचे स्वयंअध्ययनातील महत्त्व स्पष्ट करता येते. लिहिण्यामुळे माणसाच्या विचारांना स्पष्टता व विश्वासार्हता लाभते. एखादा निरोप तोंडी सांगोवांगी वा फोनवर सांगण्यापेक्षा हे खरं तर अनावश्यक लिखाण आहे, त्यामुळे ते महत्त्वाचं नाही आहे. इथं विचारलं आहे का आपल्याला की लेखनाचे स्वयंअध्ययनातील महत्त्व. आता स्वयंअध्ययनातील महत्त्व आपल्याला सेल्फ स्टडीसाठी विचारलेलं आहे. तर इथं या विद्यार्थ्यानं एकूण 10-11 मुद्दे लिहिलेले आहेत. माझ्यासारखा एखादा विद्यार्थी काय करेल की असे एक एक 11 न लिहिता यातलेच जे मला महत्त्वाचे 5 मुद्दे वाटतात तो महत्त्वाचा एक एक मुद्दा लिहिल आणि त्याचं 3-4 ओळीमध्ये स्पष्टीकरण लिहिल. जसं की पहिल्या प्रश्नामध्ये आपण वाचनामागील प्रेरणा लिहिल्या, एक प्रत्येक ह्याचं स्पष्टीकरण लिहिलं. तसं मी या ठिकाणी काय करू शकतो की लेखनाचे महत्त्व स्वयंअध्ययनामध्ये की प्रामुख्यानं काय होऊ शकतं की अध्ययनामध्ये महत्त्व काय की लेखन केल्यानं आपल्याला माहिती आहे की एकदा लिहिणं हे 10-10 वाचण्याच्या बरोबरीचं असतं. त्यामुळं मग मी यातले जे 5 मुद्दे आहेत ना ते कुठलेही 5 ज्याला आपण काय म्हणूया की चांगलं अध्ययन होण्यासाठी, अध्ययनाच्या दृढीकरणासाठी, चांगल्या स्मरणासाठी, त्याच्यानंतर परिणामकारक ज्याला आपण काय म्हणतो की माझ्या उत्तर अभिव्यक्त होण्यासाठी, असे वेगवेगळे कुठलेही मी 5 मुद्दे करू शकतो. त्यामुळे लक्षात घ्या की 10 मुद्दे लिहिले, 11 मुद्दे लिहिले तरी 5 पैकी गुण मिळणार आहेत आणि मी जर का एकच मुद्दा लिहिला आणि त्याचं पुरेसं स्पष्टीकरण लिहिलं तर त्याला देखील मला 5 पैकी गुण मिळणार आहेत. त्यामुळे आपण अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं उत्तर लिहू शकतो. यावर विश्वास बाळगा आणि नक्की पुढे जात राहा, पुढे चांगलं यश मिळवत राहा. आपण तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊया.
तिसरा प्रश्न आहे, निरीक्षण प्रक्रियेतील विविध क्रिया लिहा. आता आपल्याला निरीक्षण कशाला म्हणायचं ते माहीत आहे आणि मग या ठिकाणी लिहिलं आहे की आकृतीचा उपयोग कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमधून सांगितलं होतं. आज दोन उदाहरणं आहेत तुम्हाला की निरीक्षणाची अगदी जवळजवळ फक्त चारच ओळीमध्ये आकृती काढलेली, ज्याला आपण फ्लो चार्ट म्हणतो, त्या फ्लो चार्टच्या रूपानं ओघ तक्ता. 1 स्वीकारणे, 2 केंद्रस्थ करणे, 3 वर्गीकरण करणे, 4 परस्परांशी संबंध दाखवणे, निष्कर्ष काढणे, पडताळा पाहणे आणि भाकीत करणे. आता ह्या पुस्तकामधल्या दिलेल्या पायऱ्यात आणि लक्षात घ्या की काही प्रश्नांची उत्तरं ही ज्याला आपण काय म्हणतो की वेल डिफाईन्ड असतात, वेल डिझाईन्ड असतात, प्री डिफाईन्ड ज्याला म्हणू आपण की पूर्वनिश्चित असतात, त्यामुळे ती उत्तर आपण बदलू शकत नाही. जसं की लेखनाच्या स्वयंअध्ययनातील महत्त्व मी माझ्या पद्धतीनं तयार करू शकत होतो, त्याचबरोबर वाचनाला तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा कशी द्याल याचं उत्तर मी माझ्या पद्धतीनं डिझाईन करू शकतो, परंतु निरीक्षण प्रक्रियेतल्या क्रिया मात्र जर का पुस्तकामध्ये दिल्या असतील तर त्याच लिहायला जास्त प्राधान्य द्या आणि जर का नाही जमल्या तर मात्र एक ज्याला आपण काय म्हणूया की शेवटचा रामबाण उपाय म्हणून आपण आपल्या पद्धतीने सुद्धा करू शकतो, परंतु जिथं कुठं पुस्तकातलं आहे लिहिलेलं जसं तसं दिलेलं तेच आपण लिहूया. आता या 5 पायऱ्या बघा कशा लिहिलेल्या आहेत. 1 स्वीकारणे, 2 केंद्रस्थ करणे, 3 वर्गीकरण करणे, 4 परस्परांशी संबंध दाखवणे, 5 निष्कर्ष काढणे, 6 पडताळा पाहणे आणि 7 भाकीत करणे. खरं तर या ठिकाणी 5 जरी क्रिया लिहिल्या असत्या तरी तुम्हाला 5 पैकी गुण मिळाले असते, परंतु जर का 7 असतील तर ते आपण अगदी थोडक्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने लिहू शकतो. आणि अशा पद्धतीनं कमी जागेमध्ये जास्तीत जास्त उत्तर कसं लिहायचं ते देखील आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रत्यक्ष उदाहरणासह जाणून घेतलेलं आहे. विद्यार्थी मित्र हो, आजचं हे जे PDF मी जे तुम्हाला या प्रेझेंटेशनमध्ये दाखवतो त्या PDFची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. त्या डिस्क्रिप्शन बॉक्सला जा, ती लिंक क्लिक करा, हे PDF download करून घ्या आणि पुन्हा पुन्हा बघा की आपण कसं चांगलं उत्तर लिहू शकतो. मला वाटतं हे जर का तुम्ही केलं तर निश्चितपणे अर्ध्यापेक्षा जास्त लढाई तुम्ही इथं जिंकलेली असणार आहे. एक तुमची ही परिणामकारक सुरुवात असणार आहे. एक उदाहरणादाखल शेवटचा प्रश्न आपण घेऊया, पाचवा, परिणामकारकपणे बोलता येण्यातील अडथळे कोणकोणते असतात. आता हा ओपन एंडेड क्वेश्चन आहे. ओपन एंडेड क्वेश्चन म्हणजे काय की याची उत्तरं अनेक असू शकतात, जेवढे विद्यार्थी तेवढे उत्तरं म्हणायला सुद्धा हरकत नाही. आता इथं या ठिकाणी सुरुवातीला परिणामकारक बोलण्याची व्याख्या सांगितलेली आणि परिणामकारक बोलण्यामध्ये कोणकोणते अडथळे येऊ शकतात तर ते एकूण अडथळे बघा काय सांगितले. 1 अचूकतेचा अभाव, 2 सुस्पष्ट व नैसर्गिक अभिव्यक्तीचा अभाव, 3 विपुल शब्दसंग्रहाचा अभाव, 4 योग्य माहितीची विषयाच्या निवडीचा अभाव आणि 5 वेळेच्या नियोजनाचा अभाव. खरं तर एक लक्षात घ्या, इथं 5च मुद्दे लिहिलेत. 5पेक्षा याचे मुद्दे 15, 20, 25 किंवा आपण करू तितके होतील, परंतु आपल्याला इथं तेवढे लिहायचे आहेत का? नाही लिहायचे. तर इथं आपण फक्त 5 मुद्दे लिहायचे आहेत, कारण आपल्याला फक्त 5च गुणांचं उत्तर लिहायचं आहे. 20, 25, 10 गुणांचं उत्तर लिहायचं नाही आहे, त्यामुळे आपण 5च मुद्दे लिहू, चांगले मुद्दे लिहू. आता या विद्यार्थ्यांना हे 5 मुद्दे लिहिले, माझ्यासारखा विद्यार्थी दुसरे कुठले तरी 5 विद्यार्थी लिहिल, तुमच्यासारखा विद्यार्थी याच्यापेक्षा कुठले तरी 5 विद्यार्थी लिहिल. त्यामुळे तुम्ही जे लिहाल आणि ते जर का उत्तराच्या आशयाला अनुसरून बरोबर असेल तर निश्चितपणे त्याचे देखील तुम्हाला गुण मिळणार आहेत. आता मी तुम्हाला एक शेवटचा जो यामध्ये प्रश्न केलेला होता आजच्या व्हिडिओच्या मध्ये की परीक्षेमध्ये मार्क्स नक्की कशाला असतात? तर विद्यार्थी मित्र हो, लक्षात घ्या की परीक्षेमध्ये मार्क हे अभ्यासाला आणि त्याचबरोबर तुम्ही उत्तर कसं लिहिता, उत्तराची अभिव्यक्ती कशी करता, उत्तराची मांडणी कशी करता, उत्तराचं सादरीकरण कसं करता याला देखील असतात. म्हणजे खरं तर माझ्यासारखं तर असं म्हणेल की एक वेळेस मी अभ्यासाला थोडंसं, ज्याला आपण काय म्हणतो, अभ्यास तर खरोखर महत्त्वाचाच, कारण अभ्यासाच्या बळावरच आपण उत्तर लिहिणार आहोत, परंतु अभ्यास जितका महत्त्वाचा आहे तितकंच किंबहुना त्याहीपेक्षा जास्त तुमचं उत्तर लिहिणं, तुमचं सादरीकरण नावाची गोष्ट ही अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही सादरीकरणावर जास्तीत जास्त फोकस केला पाहिजे. सादरीकरणावर फोकस म्हणजे आता मला उदाहरण द्यायचं आहे तुम्हाला की तुमच्या विद्यार्थ्यांना वाचनासाठी प्रेरणा कशी द्याल याचं उत्तर मी जर का डिस्क्रिप्टिव्ह लिहिलं, परिच्छेदात्मक लिहिलं, तर ते परिच्छेदात्मक उत्तराला मार्क्स मिळणार नाहीत. परंतु तसं न लिहिता मी जेव्हा मुद्द्याच्या रूपाने लिहितो, मी जेव्हा 5 मुद्दे लिहितो तेव्हा मी तपासणाऱ्याच्या हाती जे गुणदानाचे निकष आहेत त्याचं एक जे मोजमाप असतं, त्याचं एक परिमाण असतं, ते परिमाण उपलब्ध करून देतो. आणि ते परिमाण उपलब्ध करून दिलं की 5 मुद्दे 5पैकी 4 देऊया, 4.5 देऊया, खूपच चांगलं असेल तर 5पैकी 5 देऊया. इतकं काम मी त्या परीक्षकाचं सोपं करत असतो. आणि तुम्हाला माहिती आहे की कुठल्याही ज्याला आपण म्हणतो गुणांचं मोजमाप करण्यासाठी एक काहीतरी निकष असावे लागतात, काहीतरी एक परिमाण हाती असावं लागतं. जसं की वजन मोजायचे, वजनाचं परिमाण आहे किलो, उंची मोजायची, उंचीचं परिमाण आहे मीटर, आपल्याला द्रवपदार्थ मोजायचे त्याचं परिमाण आहे लिटर. तसंच इथं परीक्षेमध्ये आपल्याला जे काही लिहायचं आहे त्या लिखाणाचं एक ज्याला आपण उत्तर आहे त्या उत्तरं देण्याचं परिमाण असतं ते म्हणजे मुद्दे. मुद्दे लिहा, उपमुद्दे लिहा, आकृत्यांचा वापर करा. त्याचबरोबर तुमच्या परीक्षेमध्ये जेवढे तुम्हाला त्या प्रश्नामध्ये जे उपप्रश्न असतील ना, प्रश्न उपप्रश्न, त्या प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न करा, गुणानुसार न्याय देण्याचा प्रयत्न करा. खरं तर आजचा हा जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला आहे त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रामुख्यानं एकच प्रश्न आहे, परंतु विद्यार्थी मित्र हो लक्षात घ्या की 5 गुणांच्या प्रश्नामध्ये काही वेळाला तुम्हाला एक 2 सुद्धा प्रश्न असतो. जसं की कसं परिणामकारक बोलणे म्हणजे काय, परिणामकारक बोलण्यातील अडथळे स्पष्ट करा. आता इथं मी चारच मुद्दे लिहिणं गरजेचं आहे. एक परिणामकारक बोलण्याची व्याख्या लिहील, दुसरी परिणामकारक बोलण्यातले अडथळे लिहील. दुसरा प्रश्न आपण बघूया. हाच प्रश्न 2चा कसा करता येतो. निरीक्षण ही संकल्पना स्पष्ट करून निरीक्षण प्रक्रियेतील विविध क्रिया लिहा. झाले 2 प्रश्न. निरीक्षणाची मी व्याख्या लिहिली आणि निरीक्षणातल्या 4 क्रिया लिहिल्या, मला 5पैकी 5 गुण मिळणार आहेत, त्या दृष्टीने मी पात्र होणार आहे. आता हा प्रश्न आहे की लेखनाचे स्वयंअध्ययनातील महत्त्व स्पष्ट करा. इथं असं विचारलं जाऊ शकतं की लेखनाची संकल्पना स्पष्ट करा किंवा लेखन म्हणजे काय ते सांगून लेखनाचे स्वयंअध्ययनातील महत्त्व स्पष्ट करा. झाले 2 प्रश्न, परंतु लेखन हा छोटा प्रश्न आहे, स्वयंअध्ययनातील महत्त्व मोठा प्रश्न आहे. मी लगेच उत्तर त्या पद्धतीने मॉडिफाय करेल, जास्तीत जास्त लिहिण्याचा प्रयत्न करेल, मला जास्त गुण मिळणार आहेत. आता हा प्रश्न आहे आपला की तुमच्या विद्यार्थ्यांना वाचनासाठी प्रेरणा कशी द्याल. मग तुम्ही काय म्हणू शकाल की वाचन कशाला म्हणतात, तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना वाचनासाठी प्रोत्साहित कसे कराल, त्यांना वाचनासाठी उद्युक्त कसे कराल, याच आशयाचा प्रश्न आहे. फक्त त्याचं अभिव्यक्ती वेगळी असं म्हणा. तर मग अशा वेळेला मी वाचनाची संकल्पना लिहिली पाहिजे, वाचन कशाला काय म्हणायचं लिहिलं पाहिजे. तात्पर्य काय की जेवढं विचारलं आहे तेवढ्याला जास्त फोकस करा आणि त्यानुसार उत्तर लिहा. विद्यार्थी मित्रो, आजचा व्हिडिओ निश्चितच तुम्हा सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ मुक्त विद्यापीठाच्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पाठवा, जेणेकरून त्याला देखील आपल्या परीक्षेमध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर खूप चांगल्या पद्धतीने लिहिता येईल. आजच आपण जर काय चॅनलला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास कॉमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया लिहा, तुम्हाला कसे व्हिडिओ आवश्यक वाटतात त्याची माहिती द्या. आणि हा आजचा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत हे चॅनल पोहोचवा, जेणेकरून आपण अधिकाधिक चांगल्या पद्धतीने काम करू शकू. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you so much.